हा बघा किती जवळून बघितलं आपण. हा बघा बाबू, तू बघ गेला तिकडे. नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि आज आपण चाललो आहे राणीच्या बागेमध्ये. आता वाजले तीन आणि आपल्यासोबत इथे आहेत, आपल्यासोबत इथे आता बद्या आहे, आरुषी आहे आणि इथे आर्या आहे, मस्त रेडी झाली आहे. आणि इथे प्रीती आहे. ओ हो गॉगल, तर आज तू ड्रायव्हिंग करणार आहे काय? बापरे, मग आपल्याला गार्डनमध्ये नको, डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जायला लागेल मग. चला मंडळी आपली अर्धी पुढे गेली आहे. तर भावेश आहे तिथे, कोमल आहे आणि दुर्वा आहे आणि कृपा आहे, कोमलच्या मामाची मुलगी आहे, ती आली अलिबागवरून. तर चला निघूया आता.
हरियाणामध्ये.
तर वाजलेत आता सव्वा चार आणि आपण पोचलो इथे राणीच्या बागेमध्ये. पण इथे पोचलो आणि पावसाची सर आली, त्यासाठी आम्ही थांबलो होतो थोडा वेळ. इथे बघा आर्याला आम्ही रेनकोट वगैरे घातला आहे. इथे बद्या आहे आणि पाठीमागे प्रीती येते. तर जाऊया तिकीट काउंटरच्या इथे, तिथे भावेश आणि कोमल तिथे उभे आहेत. चला, या साईडला तिकीट काउंटर आहे आणि हा नळ बघा पाण्याचा कसा झोत हे केला आहे, प्लास्टिक लावल्यात, प्लास्टिकच्या बॉटल तिथे. इथे मगर आहे, बाजूला पेंग्विन आहेत, वरती टायगर आहे, हरिण आहे त्याच्या साईडला, वरती घार पोपट वगैरे पक्षी आहेत. या साईडला मंकी आहे, इथे झेब्रा आहे, ते अस्वल आहे. तर इथे आता सगळे भेटलेत आम्हाला. तिकीट, ए तिकीट काढली, आमची पण. अरे असा भाव पाहिजे, लहान भाव असला तरी असा पाहिजे बघा.
आज फ्री आहे, free free Friday free, children free
free चिल्ड्रनसाठी free आहे आज.
free आहे. हे काय बघा, हे सगळे पास आहेत,
अच्छा, म्हणजे शुक्रवारी
फ्रायडे चिल्ड्रन्सला फ्री आहे.
हे सगळे पास काढलेले आहेत आणि तिकीट पण काढले.
तिकीट काढली आपली आणि लहान मुलांसाठी फ्री आहे, शुक्रवार आहे आज.
हा, सगळ्यांची काढले. हे पास आहेत, असे पास मिळतात.
तर तर इथे स्टार्टिंगला इथे आपल्याला भेटणार आहे हत्ती आहे, नंतर लायन आहे, नंतर लांडगा आहे. त्यांनी ॲरो करून दाखवलेत, त्याप्रमाणे आतमध्ये आल्यावर जायचं आहे.
असं बघायला पाहिजे होतं तुम्ही. एलिफंट नाही, एलिफंट गेला.
आहे एलिफंट आहे नाही
आहे आहे रे बाबा. गेल्या वेळेला आलेला त्या नव्हतं.
इथे एलिफंट आहेत पण आत्ता नाही आहेत. आम्ही गेल्या वर्षी आलो तेव्हा होते. आणि ह्या साईडला लायन आहे, पण इथे लायन नाही आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये सोडत नाहीत.
अस्वल आहे.
त्या दोघींचं बघाय चाललंय. होय होय मम्मा, इथे इथे बाबू, इथे इथे बियर बघायचं हो, बियर. हा बघा किती जवळून बघितलं आपण. हा बघा बाबू, तू बघ गेला तिकडे. जाऊया आपण आतमध्ये? नको बाबा, तो चावेल मग. तर लायन तर नाही आपल्याला दिसला किंवा बघायला मिळाला, तर आपण जाऊया आता टायगर बघायला. काय बाबू, टायगर आहे? तर कुठे आहे बाबा? अच्छा इकडे बसलेत साहेब. तो बघा तिथे आराम करतोय. थांब इथे उभी राहा सोनू. तिथे हिला पकड, मी जरा झूम करतो. बघा तर इथे बसलेत साहेब. इथे आम्ही तिकीट काढून आलो एवढी बघल्या बघायला. जरा ये रे जरा इथे भावा.
पाऊस दे.
हे दिसतोय काय? टायगर दिसतोय?
हा हे जे.
टायगर
बद्या टायगर दिसतोय, त्याला आवाज येत आहेत पण तो काय उठत नाही. तर आम्ही गेल्या वेळी आलेलो तेव्हा इथे तो आम्हाला आंघोळ करताना दिसला होता. इथे हा त्याचा स्विमिंग पूल आहे आणि इथे गेल्या वेळी आंघोळ करत होता. तर तेव्हा आम्हाला व्हिडिओ वगैरे काढता नाही आली किंवा तेव्हा आमचा यूट्यूब चॅनल चालू नाही केलेला आम्ही. तर आता आपण चाललोय पुढे. आर्या, तर या साईडला आता आपल्याला स्टार्टिंगला भेटणार आहे सांबर, नंतर हिप्पोपोटोमस आहे, नंतर वरती आपल्याला डिअर भेटणार आहे आणि पेंग्विन आहेत. चला, तर इथे हिप्पोपोटोमस आहे. हे बघा, हे इथे हिप्पोज आहेत. दोन नाही, तीन आहेत. हे बघ, तिथे दोन आहेत आणि इथे एक आहे. असे तीन हिप्पोपोटोमस आहेत. <laughs>
आयुष्यात
भावेश, किती हिप्पोपोटोमस दिसतंय तुला? हा भावेश, तुला किती हिप्पोपोटोमस दिसतात? दोन कुठे, तीन आहेत. हा काय एक? <laughs>
तो हिप्पोपोटामस आहे, तो पोटामस.
ही ही जास्त खुश झाले, तिला जर काही चिडवा लागलो ना आम्ही तर ही आरोही लय खुश होते. इथे आपल्याला कॅट पण दिसते. काय करते तू? बसली असतीस ना तिच्यावर. <laughs> आर्या धावू नको, धावू नको.
पेंग्विन बघायचंय.
पेंग्विन बघायचं कोणाला? बुवाला? ते बघ. अच्छा, हिप्पो ठेवला तिथे. तो बघ हिप्पो येतोय बाहेर, तो बघ. बापरे, केवढा मोठा आहे बघ. ते त्याला चालायला पण जमत नाही नीट, एवढा मोठा आहे तो. आणि इथे पाणी क्लीन करतायत. हा,
क्लीन करतात इपर टाकाय.
हे फुलं टाकायला
मंकी दाखवतो.
बुवा, चलो मंकी देखने. हा, ही बुवा बुवा करायला लागते लगेच. या दोघींची जोडी आहे. तर इथे मंकी आहे. आहे कुठे पण? ए बापरे, झेंगाट लागलाय लोकांचं. काय झालं? होय, काय सीन? एक वरती बसलाय, एक अजून एक खालती आहे. हे बघ उवा काढतायत, हे बघ उवा काढतायत. शी शी,
बंदरला
हॅलो हॅलो
तो बघ उवा काढतोय, बघ उवा काढतोय बघ त्याच्यात. बघ हे बघ वरती पण आहे, ते बघ वरती, ते बघ वरती पण उवा काढायला चालू झाले.
दोनच आहेत.
अच्छा, म्हणजे हा टायमिंग वाटतंय लोकांचा उवा काढायचा.
ए चला, दिसतंय ना तुला? उवा काढतोय तो बाऊ.
काय झालं?
ए चला पेंगविन ए. ए चल ना, तो टायमिंग निघून जाईल यार परत.
चलो चलो आगे. हे पेंग्विन भी देखना है ना अपने को, पेंग्विन पण बघायचं आहे. कृपा बघितला
त्यांच्या घराकडे येतात.
काय?
ए सांग कृपा,
तुमच्या अलिबागला येतात? कोण येतात? फक्त मंकी येतात. अजून
आर्या
कोण येतात कारले गिंडीमध्ये? कोण येतं?
जाम आहेत.
ससे आणि वाघ पण आहेत. बोल.
आणि आमचा हा बघा गोरीला.
अरे वो गोरीला नाही, हिप्पोपोटामस आहे वो. आमची आरोही का शांत आहे का माहिती नाही आज. काय झालं आरोही?
अरे
का मजा नाही काय तुला येत? ही जाडी चल. त्या दोघींचं बघ काय चाललंय ते बघ. तर इथे आपण घेतले समोसे खायला आणि इथे पूर्ण गँग बसले. कसा आहे समोसा? चांगला आहे? खा तू, तुला नको आहे? ठेव मग. ती बघ बुवा कशी खाते बघ. हा बघा इकडे यांची लोकेशन चेंजच करत असतात वाटतं हे लोक. बाराशिंगा या साईडला
अरे दाखवते ये दुर्वा इथे मला नाही दिसणार ये.
इकडे
छोटूशा बाबू बघ, तो बघ छोटूशा बाबू बघ, नानू नानू बाबू आहे.
कुठे आहे कुठे आहे दाखवा. ए दिसला काय तुम्हाला? दिसतंय काय आर्या?
दितला दितला शिंगावाला तिकडे आहे तो.
दिसलं? हम्म या साईडला फक्त आहे बघ एक, ते खालती बसलं त्याला शिंग आहेत.
असे वाले म्हणजे
हे बघ, हे बारा शिंगावरती आहेत तिकडे पुढे. तर या साईडला इथे आता पेंग्विन बघण्यासाठी आम्ही चाललोय. झाडं वगैरे बघा किती मस्त सुंदर सुंदर आहेत.
आता आम्ही पेंग्विन चालले. चला, हा बघा किती झाड आहेत मस्त मस्त.
हे ह्यांना काय दिसलं इथे? काहीतरी बघतायत. हा काहीतरी बघतायत.
रे त्यांना प्रचंड मस्ती करत होते म्हणून जरा थांबवलंय.
अच्छा, काहीतरी हाय म्हणून असं दाखवतायत आणि त्यांना थांबवलं इथे. आता या पुढे पुढे धावत होत्या. हो मजा येते तुला? तुला मजा येते? मस्त वारा पण सुटलाय. हे बघा झाडं झुडपं किती हलतायत.
पडतायत पाण्याचे.
मस्त वारा सुटलाय. पाऊस आता परत येईल. हम्म
वरतून झाडापर्यंत पावसाचे टिपकं पडतायत.
ठिपके पडताय, आता पाऊस पण येणार आहे.
खूप जोरात येणार आहे.
हे चला पटापटा, चलो चलो जल्दी जल्दी जल्दी.
चलो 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 चलो.
बुवा चल ना तू पण.
बुवा जाम मस्ती करते.
सच में ऐसी क्यों बोली?
हा मग आता काय फरक पडत नाही आम्हाला.
अभी देखो धावली. अरे ही धावली धावली.
चाचू
उसको मारो मारो उसको मारो. या साईडला पेंग्विन आहेत. म्हणजे यांनी हे ज्यादातर बर्फाळी प्रदेशामध्ये किंवा थंड हवे याच्यामध्ये हवामानामध्येच राहतात, त्याच्यामुळे इथे भरपूर ए सी आहे. त्यांना थंडी वाजली असेल. चलो भाई, thank you. हा थोडा व्हिडिओ निकालने दिया हम लोग को. तर तिथे बाहेर लिहिलं होतं फोटो आणि कॅमेरा वगैरे व्हिडिओ वगैरे नाही काढू शकत, पण त्याला आपण रिक्वेस्ट करून काढली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आलोय बाहेर, पेंग्विन बंग्विन बाहेर आलो आहे आणि इथे सुपाऱ्या बघा किती लागल्या आहेत. सुपारी सुपारी, बापरे तोरण लागले सुपाऱ्यांचं. हे बघ इथे बर्ड पॅराडाईज. केळीची पानं बघा किती मोठी मोठी आहेत. तर इथे बसलाय हा. ती बघा किती मोठे आहेत. दोन पोपट आहेत पण किती मोठे आहेत बघा साईजमध्ये.
तिकडे एक जोडपं बसले वरती. बाबू कोण आहे? टॉर्टॉइज.
टाटा.
टॉर्टॉइज आहे ना?
बिना पाण्यातले दाखवूया. चला चला या, चल पुढे दाखवूया अजून.
चल ये पुढे दाखवूया.
अजून एक
त्याला असं वाटतं काहीतरी खायला देत आहे. किती मोठा आहे बाबू. बिग साईज आहे ना? Big size tortoise. तर आता आपण जाऊया क्रोकोडाईल बघायला.
तू बसता का पटकन जाऊन बस, मी फोटो काढतो.
हे बघा इथे आहे. ही काय इथे समोर? ही काय? तेव्हा दोन आहेत तिथे, अजून एक आहे. कुठे गेली? तिथे अजून एक आहे. बघ अजून इथे आहे. ही बघा, ही बघ, हिला मगर बोलतात. ही बघ. आणि ती त्या ज्या होत्या ना त्या सुसर होत्या.
हा दुसर म्हणजे
सुसर मगरीचाच प्रकार असतो, पण त्याची जी चोच असते ना, म्हणजे प- ते जबडा असतो तिचा, तो लहान असतो. ही बघ, हा ही बघ, ही मगर आहे, ही मगर आहे आणि ती सुसर आहे.
यांचा मोठा असतो. खाते कोण?
तर आता आपण चाललोय पाण पक्षी बघायला.
पक्षी म्हणजे
म्हणजे बगळे वगैरे असतात ना, जे पाण्यावर राहतात, पाण्यावर तरंगतात वगैरे ते वाले. दुर्वाला आणि आर्याला किती घाई आहे सगळं बघण्याची, ते सारखे पुढे पुढे धावतायत. ते बघा,
बंद केलंय.
बंद.
बंद केलं.
त्यांना काय दिसतंय तुला?
हे बघा इथून बरोबर दिसतायत. बापरे किती मोठा आहे.
हा तोच आहे ना का मग असता.
सगळे वरती त्या झाडावर बसलेत. तो किती मोठा आहे जो वरती सगळ्यात बसलाय तो ब्लॅक कलरचा. नकली नाही ऐकू. तो बघ हलतोय, तो बघ दिसतोय, तो बघ दिसतोय हल्ला याडी. तर आजची व्हिडिओ इथे स्टॉप करूया. जर व्हिडिओ आवडली असेल तर
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.